नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्तीत दर आहे बारा हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल, सरासरी दर आहे बारा हजार तीनशे ब्याऐंशी रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी हायेस्ट दर आहे बारा हजार शंभर रुपये क्विंटल, मीडियम दर आहे अकरा हजार चारशे साठ रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी हायेस्ट दर आहे बारा हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, मीडियम दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी हायेस्ट दर आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे बारा हजार पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.